Jaysingpur पालिकेच्या अखत्यारीतील 40 हजाराची सात झाडे तोडून घेऊन गेलेल्या अज्ञात चोरट्याविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 6 येथील सतीश घोडावत तसेच गल्ली नंबर 2 येथील कांतीलाल किसनराव बलदवा यांचे घरासमोरील नगरपालिकेच्या मालकीची सात झाडे अज्ञात चोरट्याने तोडून चोरून नेली. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतची फिर्याद चेतन दत्तात्रय कांबळे, वय वर्ष 37, धंदा नोकरी, राहणार पेटवडगाव, तालुका हातकणंगले यांनी दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जयसिंगपूर नगरपालिकेच्या मालकीची झाडं, ज्यामध्ये जंगली झाड 2, गुलमोहर 2, करंजी 2, कडीलिंब 2 अशी 7 एकूण 40 हजाराची झाडे अज्ञात चोरट्याने गल्ली नंबर 6 येथील सतीश घोडावत तसेच गल्ली नंबर 2 येथील कांतीलाल किसनराव बलदवा यांच्या घरासमोरून 24 जून ते 27 जून 2025 दरम्यान तोडून चोरून ट्रॅक्टरमध्ये भरून घेऊन गेला आहे, अशी फिर्याद चेतन दत्तात्रय कांबळे यांनी स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून दिल्याने अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच दाखल गुन्ह्याचा तपास महिला हेड कॉन्स्टेबल बन्ने करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.